तेव्हा
हॅलो गाईज, मी Baban Ingale, तुमचं स्वागत आहे माझ्या YouTube channel मध्ये. तर चला आम्ही आजच्या ब्लॉगला सुरुवात करतो.
आले का?
मग
झाडू आणला का?
हा मग.
आणि टमाटे?
अरे का बंद आणू तू बी झाडू आणला तेच सुखरमान ना आणला ना झाडू.
कायम तुम्हीच आणता झाडू.
आपण मग टमाटे आणायचे आणि झाडू आणायचं.
ती म्हणे ना आणतो टमाटे.
अरे काय तू बाई आहे का कोण आहे रे बाबा?
मग कोण आहे? जाऊ द्या, एवढं काम केलं खुश झाले.
हा?
झाडू आणून द्यायला तर मस्त खुश झाले.
तू तर मग ते बॉस मला एवढं नाही गाजवत एवढं तू गाजवती यार. आता झाडू आणला ना म्या, त्याच्यात खुश व्हायचं ना.
आणि मग माखाल्या काऊन नाही आणले आम्हाला खायला?
माखण्या कधी सांगल्या होत्या तो?
मनानं
मनानं मनानं काय? अरे काय हे कांदे आणले मी एवढे मोठे.
खावा आणले.
हो.
हे आणले छकू पप्पानं कांदे सकाळी.
तर पहा गाईज, कांदे एवढे आणले, झाडू आणला तरी वय म्हणते की आम्हाला माखाने आणायच्या होत्या आणि पुन्हा काय आणायचं होतं डबल.
अंडे आणले 100 रुपयाचे का 150 रुपयाचे.
मग हा मग काम करून तू मला एवढं राबव जाऊ नको वयसू यार.
राबवत नाही तुम्हाला, भाव येतोय चांगला झाडू आले.
मग
मला गुजराती येत नाही एवढी.
भाव येतोय तर गुजराती येत नाही. गुजराती तर तो video मध्ये तर बोलत राहते, गुजराती नाही बोलत का?
आवडती ना ती मारे गुजराती.
माणसानं ऊस गोड झाला तर ते जाळ्या मुळ्या सगट नसते खात, एवढं समजत का?
खाऊ द्या माच ऊस येते जाळ्यामुळे सगळं खाल्लं चालतंय.
अरे
मी
मग मी आणणार नाही बरं दुसऱ्या वेळेस आता काय चांगलं.
आणता तुम्ही तसे म्हणता तुम्ही आणि चांगलं तर घेऊन येता.
हा? हा. बरं मला भूक लागली, लेकरायला लागली असं, तुम्ही जेवले का रे? हा मग सगळे बाकी आहे काय आज? व्हेरी नाईस, सगळे बाकी म्हणल्यावर.
आज तुम्हाला बेसन हरभऱ्याची भाजी आणि बेसन केलंय.
अरे वा, very good very good very good.
बेसन भाजी तुमच्या आवडीचं. मला वाटलं होतं तुम्ही आंबे आणसाल म्हणून आज,
अरे वा वा वा, अरे
पण अंडे चांगले होते मग म्हणलं जाऊ द्या.
मग पैसे द्यायचे होते ना तू आम्हाला,
तुम्ही जवळ ठेवायचे ना पैसे.
तू दिले तेव्हा राहतील ना माझ्याजवळ.
मी झाडूसाठी दिले ते 200 रुपये.
मग ते द्यायचे होते ना मग आंबे आणायला.
बटन सटकले.
अरे वा, बटन सटकते.
आता छकुला भूक लागेले.
हा तर मग चला जेवण करू.
आवडले छकूचे.
जेवण कधी करायचंय? भूक लागली ना.
जेवण करायचे आता.
अरे जेवण करायचं आता, तुझी मम्मी वाढून आणलं की बस जेवणच करायचे.
कूलर हे कूलर लावा लागन, हेडो काढणं झाल्यावर बापा लय गरमी.
गरमी झालं ते पाऊस पडला एक दिवस आणि उघडला पुन्हा. पाऊस पडायला पाहिजे काय?
2-3 दिवस लय झडग होत.
कुठं झडग होतं का त्याला? झडग म्हणते काय?
अहो बरं, सुरतला एकदा जर पाणी आलं ना गळगळ धाराच राहतात का नाही?
हा ते पहिल्या ना, आता नाही.
हाय
नाही नाही पाहिलं ना.
आपलं लग्न झालं होतं तेव्हा.
हा, तवा.
आम्ही ओल्ल व्हायला जा जाय.
हा, मग तवा तवा लई पाऊस येत होता, आता नाही येत.
छकू आम्ही असं बाना करू करू जायचं, पप्पाला विचारू विचारू ओल्ल व्हायला.
हा.
दर दिवस तुम्ही नव्हते तर जायचं.
हा, मस्त तुमची मम्मी अशी लगे धारात आंघोळ करायची त्या पातरायच्या.
पप्पा म्हणजाय काय लहान लेकरावानी, पण मी लहानच होते तेव्हा.
<laughs>
वल्ल व्हायचं.
हो.
आणि पहिल्यांदा बया पण यायच्या पावसात वल्ल व्हायला. रामराज्यात राहत होतो ना, तर आम्ही शॅम्पू घेऊ घेऊ गच्चीवर जा जाय.
हो. काय बात करायली?
हाय का नाही, जा जाय का नाही छकू?
काय बात करायली?
आणि मग लगे त्या धाब्यावर पाणी भरायचं, मग हे खराटे घेऊ घेऊ काढायचं, लोटायचं, डबल आंघोळी करायच्या पावसाच्या पाण्यात. पहिले खरंच लय सुरतला पाणी येतात.
हा, माहित आहे मला, तुला सांगलं होतं एकदा ती माया तू आहे ना.
तुम्हाला विचारून तर जा जाय आम्ही. ती म्हणताय जा बया नव्हत्या का ओढत लगे, चला चला वैशाली बहीण, हॅलो वैशाली बहीण.
हा. हो. छकीला माहित आहे काय?
हा, छकुला न्यायच्या त्या गावाकून आल्यावर.
हा.
तेव्हा तिथे लहान होती शकुरी, काय लहान होती तुमची चकुरी, छकुली मेकुली 9 वर्षाची.
होय छकू रे. हो ना, माहित आहे मला. हा. बरोबर.
घेऊ घेऊ जायचे, मग ती जा जाती, मजा जायचं.
अरे पोरग का अंडे तळायला लागले काय का?
तुम्हाला तळायचं सांगायचं असं सांगा.
नाही नाही नाही, मला हरभऱ्याची भाजी आहे ना, मग मजा येते मला हरभऱ्याच्या भाजी. काय?
आज जाऊ आता दोघी महिने की थोडं आणखी. 150 रुपये किलो लसण आलता.
मग तुला म्हणलं तर होतं घ्यायचं ना.
पण मी फोन भैया म्हण, भैया अंडे तळ ना तुला का म्हणून?
भूक लागली आता.
पाणी घे जवळ,
मग तळ ना दोन अंडे.
टाइम लागल.
पाणी जवळ घेऊन बघित ना बाळा.
टाइम काय तळायला काय 2 मिनिटं लागतात रे. माणसानं आळस नाही करू.
तुमच्यासाठी नाही आळस करत तो लगे.
हा.
जेवताना उठतोय मग करून द्यायला. त्याच्या हाताला चवलंय.
हा.
तुम्हाला माहित नाही का? तुम्हाला आवडते. सकाळी म्हणलं भैया पप्पाला पोहे बनवून देते, आजची आवडते पप्पाला. तर ते झोपातून उठेल होता 10 वाजता. झालं आता सोमवारपासून जायचंय त्याला.
अरे
सोमवारी आणून सगळं, मंगळवारी जाईन.
सोमवारी नाही, उद्या जाणार का रे? हा.
दप्तर नाही धुतलं मी त्याचं.
नाही, उद्याच घेऊन येऊ. उद्या काय काय आणायचं तुला? बूट आणायचा ना? बूट ड्रेस किती लागते तुला, दोन का एक? हा.
आणि भैया पुस्तकं नेन तिथं काय तुम्हाला आता जायचं काम नाही घेऊन.
आणि ते हा काय आणावं लागते का ते शाळा जाऊन ते पुस्तकासाठी?
काय काय लागतंय तर नाही नाही.
नाही का? त्याच दुकानावर जायचं ना ते, तू आपण जातो कायम आहे ना.
आता माया चॅनल मध्ये भैया येणार आहे माया एवढं दर दिवस संध्याकाळी.
काय ना, उद्या घेऊन. मग आज आला का?
आज त्यांना आंघोळ नव्हती झाली त्याची, उशिरा उठला तर. आणि छकूला भूक लागली का छकू? तिला लय भूक लागेली आज.
हा. मग तुम्हाला म्हणतो तर खरी, मग वाट नको पहा जाऊ ना तू लेकराला उपाशी.
तिकडं मधुमक्का येते का हो? मधुमक्का तिकडं कारखान्याकडे मधुमक्का येते ती जाडी
हा. अरे तू काय काय ऑर्डर मारते रे?
येते का?
अंडे आणा, मधुमक्का येते का?
<laughs> येते का?
हं?
येतच असं नाही काय सुरत आहे ना.
तुम्हाला जे आवडते ती भाजी करून ठेवते का नाही ती मग काम ऐकतात.
तर मला एकच भाजीची ऑर्डर मारतो ना मी, तुझ्यासारखं 10-10 मारतो का?
हा.
अंडे काऊन आणले, अंडे आणले, आंबे काऊन नाही आणले, टमाटे काऊन नाही आणले, इतकं ऑर्डर मारत असते का? माणूस कामावून येते, थकतंय माणूस, बरोबर येते. एखादा चांगलं तर माणूस आणते. तू असं 10 सांगशील ना तर मी एकही नाही आणणार मग.
आणतात. तसे म्हण झाडावर नाही, तसे म्हणता पण आणते पप्पा आहे ना भैया.
नाही नाही, मला झाडावर नको चढवू तू.
म्या भाजी म्हणलं भैया, मी पप्पाला सांगते म्हणलं अंडे आणायचे.
मग
वरणगोट्या केल्या आणि बंदच माझ्याकडून कुकर लावून झालं, लगे काहीच नाही राहिलं.
काय बात करायला,
वरणगोट्या केल्यावर सांडल्या खाली, म्हणून ते यायला मग आलूच्या चकत्या तळावं लागलं.
काय बात करायली, काय बात करायली?
<laughs> असं झालं. म्हणून मग मी म्हणलं पप्पाला अंडे सांगते.
का फेकायला लागली नुसती?
खरं सांगायला लागले, खरं सांगायले. असं झालं आज.
हा
मग त्या त्या मी त्या ह्याच्यावर मी कोण सांगल्या आणि मीच झंझाळू लागले त्या ह्याच्यावर.
हा,
दोन दोन भाज्या कराव्या लागतात म्हणलं, या घरात कदरून गेले मी.
का फेकायला लागली?
फेकायला लागले.
तू फेकायला लागल्यावर मला ओळखू येत तेव्हा.
नाही नाही, असं झालं.
मग तू हसली का?
तुम्ही हसायले म्हणून.
हा बरं जाऊ दे मग.
दोन दोन भाज्या कराव्या लागतात म्हणलं, मी कटाळून गेले म्हणलं तुम्हाला.
कस काय म्हणलं?
तर प्रत्येकाच्याच घरात असं एका गाईत दोन दोन भाज्या <laughs> सांगा.
नाही नाही, भाज्या असतात प्रत्येकाच्या घरात असतात, 2 भाज्या 3 भाज्या.
आणि डाळ ढोकळी सगळे हैराण करतात.
मग तर बाय गाईज, video जर आवडला तर लाईक करा, लाईक जरूर करा, कारण की लाईक करत नाही तुम्ही, बरोबर आहे? लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायचं विसरू नका. चला भेटू आता पुढच्या व्हिडिओ मध्ये.
Bye guys.
bye.